मी राज्यातील सिनियर मंत्री, गृहमंत्रीपद फक्त राहिले, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. मी राज्यातील सिनियर मंत्री आहे. जवळपास सर्व मंत्रिपदे मी भूषवली आहेत. गृहमंत्रीपद फक्त राहिलेलं आहे, असं विधान राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण आणि SANGLI चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. शिवाय शिवनेरी कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाने उभारलेल्या दुर्गामाता मंदिर सर्वांसाठी शक्तिस्थळ ठरेल, असंही पालकमंत्री यांनी म्हटलेलं आहे. तासगाव येथील शिवनेरी कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाने सुमारे 4 कोटी 65 लाख रुपये खर्चून भव्य असे दुर्गामाता मंदिर उभारले. या मंदिरात दुर्गामातेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण कार्यक्रम सुरू आहे. त्यानिमित्ताने आज त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम करण्यात आले होते आणि या महाआरतीनंतर मंत्री पाटील बोलत होते.
त्याचं व्यवस्थित कॉम्प्युटराईज करू. आम्ही सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं आहे. ही सरकारी योजना नाही, सरकारी योजना आहे. मी मंत्री आहे, सिनियर मंत्री आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त गृह खातंच राहिलं, बाकी सगळी खाती माझी झाली. त्यामुळे मंत्री आहे तरीही माझी अशी धारणा आहे, आयजीच्या जीवावर बायजी उदार कशाला, सरकारच्या योजना मी कशाला जायला पाहिजे, सरकार देईल, मी काय करणार, माझ्या खिशामध्ये हात घालणार की नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे मी एकच योजना सांगितली. बाकीच्याही महिलांनी एकत्र येऊन काही नवनवीन गोष्टी काढल्या तर त्या सगळ्या गोष्टीला तासगावमध्ये एका अर्थाने तुम्ही शक्तीची स्थापना केलेली आहे. ही देवी अशी आहे की जी देवी ज्ञान पण देते सरस्वती, जी पैसा पण देते लक्ष्मी, आणि जी शक्ती पण देते जय जगदंब, म्हणजे जय भवानी माता.
Bureau report, SBN Marathi, Sangli.